श्री क्षेत्र गोरखनाथ गड़ मांजरसुंबा प्रारंभ आदेश. जय गोरक्षनाथ महाराज की जय. आज आपण आलो आहोत एका अशा पवित्र स्थळावर जेथे समाधी घेतली आहे योगसिद्धी महानाथ श्री गोरक्षनाथ महाराजांनी. हे ठिकाण म्हणजे श्री क्षेत्र गोरक्षनाथगड, जे महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील मांजरसुंबा गावामध्ये वसलेलं आहे. हे ठिकाण साधकांसाठी योग साधनेचं, ध्यानाचं आणि अंतर्मनाचं शुद्धीचं केंद्र आहे. इतिहासाची पार्श्वभूमी. नाथ संप्रदायामध्ये गोरक्षनाथ हे नाव म्हणजे योग सिद्धीचं सर्वात पवित्र प्रतीक आहे. गुरु मच्छिंद्रनाथाच्या कृपेने गोरक्षनाथांनी अलौकिक सिद्धी प्राप्त केली आणि देशभरामध्ये योग मार्गाचा प्रसार केला. असं सांगितलं जातं की गोरक्षनाथ महाराज अनेक ठिकाणी ध्यान आणि तप करीत असत, पण मांजरसुंबा या ठिकाणी त्यांनी अत्यंत गूढ साधना केली. याच ठिकाणी त्यांनी गड बांधून योग मार्गाचं केंद्र निर्माण केलं, जे पुढे गोरक्षनाथ गड या नावाने प्रसिद्ध झालं. गडाच्या परिसरामध्ये आजही त्यांचं सिद्धासन, ध्यान गुहा आणि पवित्र जलकुंड आहे, जेथे साधकांना गहन शांतता अनुभवायला मिळते. गडाचं वास्तू आणि परिसर. गोरक्षनाथ गडावर पोहोचल्यावर सर्वप्रथम दर्शन होतं गोरक्षनाथ महाराजांच्या पवित्र समाधीचं. ही समाधी अतिशय शांत आणि दिव्य आहे. आजूबाजूला हिरवागार डोंगर, थंड वारा आणि घंटांचा नाद मनाला अद्भुत शांती देतो. गडाच्या प्रवेशद्वाराजवळ आदेश असा नाद घुमतो आणि प्रत्येक भाविकांचं स्वागत गोरक्षनाथाच्या कृपेने होतं. गडावर अनेक नाथयोगींच्या गुफा आहेत, जेथे आजही साधक ध्यान करतात. त्याचप्रमाणे येथे नवनाथांचे चिन्ह देखील पाहायला मिळते. गडाच्या खाली गोरक्षकुंड नावाचं पवित्र जल स्रोत आहे, जेथे स्नान केल्याने शरीर आणि मन शुद्ध होतं असं मानलं जातं. आध्यात्मिक महत्त्व. गोरक्षनाथ महाराजांनी येथे योग, ध्यान आणि प्राणायामाचा प्रसार केला. त्यांचं एक वचन आहे, मन शांत झाले की देव आपोआप प्रकट होतो. म्हणून अनेक साधक येथे येऊन ध्यान करतात, कारण या गडावर अद्भुत ऊर्जा होते. गोरक्षनाथ महाराजांच्या समाधीवर भस्म व धुपाचा सुवास सर्वत्र दरवळत राहतो. भक्त सांगतात की इथे बसल्यावर मनातील चिंता, दुःख आणि अशांती नाहीशी होते. इथे नाथ आदेश मिळणे म्हणजे जीवनातील एक मोठं आध्यात्मिक टप्पा मानला जातो.
सण आणि यात्रा. दरवर्षी येथे गोरक्षनाथ महाराजांचा उत्सव आणि यात्रा मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. चैत्र महिन्यामध्ये आणि गुरुपौर्णिमेला हजारो भाविक इथे येतात. नाथपंथातील योगी, साधक, वाघ्या मुरळी, भजन मंडळी आणि स्थानिक लोक भक्तीने नतमस्तक होतात. गडावर त्या दिवशी नाथभस्म आरती, भजन आणि ध्यानसत्र आयोजित केले जातात. भक्तांचा अनुभव. जे लोक या गडावर आले ते सांगतात की इथं येणं म्हणजे आत्म्याचं पुनर्जीवन घेणं होय. अनेकांनी इथे येऊन समाधान, शांती आणि जीवनामध्ये नवा मार्ग मिळतो. नाथ महाराजांच्या कृपेने अनेकांचं दुःख नाहीसं झालं, अनेकांना मार्गदर्शन मिळाले. समाप्ती. म्हणूनच मित्रांनो, जर तुमचं मन अस्थिर असेल, विचार गोंधळलेले असतील तर एकदा तरी श्री क्षेत्र गोरक्षनाथ गडावर नक्की या. इथे मिळणारी शांती, आदेश आणि कृपा शब्दात सांगता येत नाहीत. आदेश. जय गोरक्षनाथ महाराज की जय. ओम चैतन्य श्री गोरक्षनाथ महाराज की जय. ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमः. आदेश. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही बघू शकता मांजरसुंबा हे जे क्षेत्र आहे आणि त्याला गोरक्षनाथ गड का म्हटलं जातं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर त्याला गोरक्षनाथ गड अशा प्रकारे समजलं जातं की गोरक्षनाथ गड हा जो आहे तो अहमदनगर जिल्ह्यामध्येच आहे आणि मांजरसुंबा या छोट्याशा गावामध्ये आहे. अहमदनगर शहरापासून औरंगाबाद या रोडला जात असताना तुम्हाला या ठिकाणी एक कमान भेटते आणि त्या कमानीवरती नाव आहे मांजरसुंबा. म्हणजे औरंगाबाद रोड जो हायवे आहे, औरंगाबाद नगर आणि औरंगाबाद जो हायवे आहे त्याच्यावर तुम्ही पुढं पुढे गेल्यानंतर आठ किलोमीटर पुढे गेल्यानंतर एक कमान भेटती. त्या कमानीमधून तुम्हाला आतमध्ये जावं लागतं आणि त्या आतमध्ये जा-, जात असताना तुम्हाला मांजरसुंबा आदर्श गाव अशी एक पाटी, त्या पाटीतून तुम्हाला आतमध्ये घुसावं लागतं आणि त्या ठिकाणी गोरक्षनाथ गड असं नाव लिहिलेलं आहे. मांजरसुंबा हे एक आदर्श गाव म्हणून समजलं जातं. मांजरसुंबा हा एक आदर्श गाव आहे आणि खूप मोठ्या टेकड्यावरती, डोंगरावरती वसलेला आहे मांजरसुंबा. त्या ठिकाणी गोरक्षनाथ महाराजांनी, अ, समाधी केली होती, ध्यान समाधी केली होती आणि त्यांनी ज्ञान प्राप्त केलेलं होतं असं समजलं जातं. मांजरसुंबा हे ठिकाण खूप पवित्र आहे, खूप आदर्श गाव या ठिकाणी समजलं जातं. तुम्ही अहमदनगर जिल्ह्यामध्ये औरंगाबाद रोडमध्ये जात असताना सात आठ किलोमीटर पुढे गेल्यानंतर मांजरसुंबा नावाचं एक अशा प्रकारची पाटी येते. त्या पाटीमधून आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळेल आणि गोरक्षनाथ महाराजांच्या तुम्हाला गडाविषयी सर्व माहिती मिळेल, मांजरसुंबा या ठिकाणीविषयी सर्व काही माहिती मिळेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी खूप सारे गाई गायींचं पालन केलं जातं आणि सर्व प्रकारची साधना केली जाते. आणि तुमचं मन अस्थिर होत असेल, खूप गोंधळलेलं असेल तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं मन अस्थिर न होता अस्थिर होऊन जाईल आणि मनाला तुम्हाला शांती मिळेल, म्हणजे शांततेचा अनुभव त्या ठिकाणी मिळतो. आणि साधक जे पण साधक आहे ध्यानमग्न होण्यासाठी गोरक्षनाथ गडावरती जातात, कारण की गोरक्षनाथ नाथांनी त्या ठिकाणी तप केलेला आहे, साधना केलेला आहे आणि त्यांना ज्ञानप्राप्ती त्यांना झालेली आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. गर्भगिरीचा डोंगर त्याला म्हटलं जातं. गर्भगिरीच्या डोंगरावरती त्यांनी तो डोंगर जो आहे तो त्या ठिकाणी त्यांनी सोन्याचा केला होता गोरक्षनाथ गोरक्षनाथांनी त्या ठिकाणी. जेव्हा मच्छिंद्रनाथ श्री श्रीराज्यातून परत येत होते आणि त्या ठिकाणी त्यांनी एक जोळीमध्ये मच्छिंद्रनाथ महाराजांनी मैना मैनावती राणी होती, तिने काय केलं होतं तर श्रीराज्यामध्ये असताना त्यांनी गोरक्षनाथ आणि मच्छिंद्रनाथ बाहेर येत असताना त्यांनी त्यांच्या झोळीमध्ये, मच्छिंद्रनाथांच्या झोळीमध्ये सोन्याची वीट टाकली होती आणि त्यांचा मोह जो आहे तो या ठिकाणी मच्छिंद्रनाथांना झालेला होता आणि मच्छिंद्रनाथाला तो मोह आवरत नसल्यामुळे गोरक्षनाथाने ती जी वीट जी आहे ती फेकून दिली होती गर्भगिरीवरती, पर्वतावरती त्या ठिकाणी त्यांनी फेकून दिली होती. आणि मच्छिंद्रनाथ महाराजांना थोडासा राग या ठिकाणी आलेला होता आणि त्या रागाचं निवारण करण्यासाठी त्यांनी काय केलं तर त्यांना त्या रागाचं निवारण करण्यासाठी त्यांनी तो डोंगर जो आहे गर्भगिरीचा तो सोन्याचा या ठिकाणी केलेला होता. अशा प्रकारची कथा आहे. आणि त्या गर्भगिरी पर्वतावरतीच गोरक्षनाथ महाराजांनी त्या ठिकाणी समाधी म्हणजे समाधी घेतलेली नाही आहे त्यांनी, तर त्या ठिकाणी ते त्यांचं जे ध्यान साधना जे आहे त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे गर्भगिरी पर्वतावरती मांजरसुंबा या गावामध्ये, अहमदनगर शहरापासून आठ किलोमीटर अंतरावरती ते गाव आहे. ठीक आहे. समाधी त्यांनी घेतलेली नाही, ते गिरनार पर्वतावरती दत्ताकडे गेलेलं आहेत आणि त्यांनी सर्व प्रकारची साधना केली आणि दत्ताकडे त्या ठिकाणी विलीन झाले जाऊन. ठीक आहे. त्यांची समाधी वगैरे काही नाही आहे, गोरक्षनाथ महाराजांची समाधी नाही, फक्त ध्यान साधना त्यांनी त्या ज्या ज्या ठिकाणी त्यांनी ध्यान साधना केलेलं आहे ते ठिकाण अजून पण आहे आणि पुढं पण ते राहणार आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटलेला आहे तुम्हाला मला नक्की कळवा. गोरक्षनाथ महाराजांची मी आधी सांगितल्याप्रमाणे समाधी नाही आहे, तर त्या ठिकाणी काय केलं ते गिरनार पर्वतावरती गेलेलं आहे, दत्ताकडे गेलेलं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे हा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनला नक्की कळवा आणि अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला तो त्या ठिकाणी कमेंटवरती सांगू शकता. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून सर्व प्रकारचं ज्ञान त्यांना मिळेल. नाथ संप्रदायाचा प्रसार आपल्याला करायचा आहे, प्रसार प्रसार या ठिकाणी खूप करायचा आहे, त्या त्यासाठीच हा चॅनल या ठिकाणी मी बनवलेला आहे. नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला. जाताना तुम्हाला एवढं सांगेन, अलख निरंजन आदेश.